नमस्कार सर, आपलं नाव सर?
नमस्कार. संतोष बाळाप्पा बडके,
गाव,
मोळे, कागवाड, बेळगाव.
तालुका, जिल्हा? बरं, आता ही मशीन आपण वापरताय, कुठल्या कंपनीचं मशीन वापरताय सर?
जलदूत कंपनीचं.
किती वर्ष झालं वापरताय?
2 वर्ष झालं.
आता काय पीक काय काय घेताय तुम्ही?
पीक ऊस आणि मका, गहू, ज्वारी.
बरं, आता हे मशीन वापरून तुम्ही म्हणजे ज्या ज्या तुम्ही घेतले होते त्या टायमाचा एक्सपिरियन्स आणि त्यानंतर आता तुम्ही 2 वर्ष झालं आपलं मशीन वापरताय, काय अनुभव आहे तुमचा?
तवाचा आणि आताचा लय फरक आहे आम्हाला. फरक लय जाणवलं आहे आम्हाला.
म्हणजे
तवाच्या पिकाचा आणि आताच्या पिकाचा बी फरक लय आहे.
उत्पन्नात किती फरक पडला काय तुमच्या?
उत्पन्नमध्ये कमीत कमी एक 10 टनच्या वरच एव्हरेज निघालं आहे.
ॲव्हरेजली 10 टन एकरी 10 टन फरक पडला तुम्हाला.
हां,
आता ही जी व्हरायटी आहे तुमची कुठली कुठली आहे?
हे 86032 आहे, 65 आहे आणि पांडेगाव. आता हे ऊस तोडून 8 महिने झालं.
आता हे 8 महिन्याचं ऊस आहे, तरी मशीन आल्यापासून तुमचं समाधान आहे सर?
हां, होय, समाधान आहे की.
Okay sir, thank you, धन्यवाद सर.